नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS.
PIMPRI CHINCHWAD शहरातील थेरगाव येथील यशवंतराव चव्हाण उर्दू शाळेत शमीम हुसेन सोशल फाउंडेशन वतीने फाउंडेशनच्या अध्यक्षा शबनम सय्यद यांच्या संकल्पनेतून आदर्श शिक्षक व गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक शहर अध्यक्ष इम्रानभाई शेख यांच्या हस्ते शिक्षकांचा व विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका शाहिदा सय्यद, फाउंडेशनचे सचिव शाहुल हमीद शेख यांच्यासह पदाधिकारी रमजान सय्यद, फरदीन सय्यद आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन गजाला सय्यद यांनी केले. सर्व उपस्थितांचे व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे शबनम सय्यद यांनी आभार व्यक्त केले.
आज अ, शमीम हुसेन एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं या यशवंतराव चव्हाण अ, शाळेमध्ये महापालिकेच्या उर्दू विभागामध्ये आज अ, फाउंडेशनच्या वतीनं आणि शबनम सय्यद आणि त्यांच्या सहकारी टीमच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा पार पडला. खरं तर अ, विद्यार्थी असतील, शिक्षक असतील, अ, हे- शिक्षक खरं तर विद्यार्थ्यांना घडवतात आणि विद्यार्थी हे देश घडवतात. तर यांचा योग्य सत्कार योग्य वेळी केला गेला पाहिजे आणि त्याचीच परंपरा आज अ, या फाउंडेशनने आणि शबनम सय्यद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी आज जपली आणि मला इथे आज कार्यक्रमाला बोलवण्यासाठी मी त्यांचा आभारी आहे. आणि खरं तर प्रिन्सिपल या उर्दू शाळेच्या अ, मॅडम आहेत, त्यांचे शाहिदा आपा, अ, त्यांचं देखील काम उल्लेखनीय आहे. एवढे सातशे आठशे मुलांचं अ, सर्व शिक्षणाची जबाबदारी किंवा त्यांच्यावर संस्कार करणं, त्यांना घडवणं याची जबाबदारी आज अ, त्या उत्तमरित्या पार पाडत आहेत. आणि अ, महापालिकेचे सुद्धा उर्दू शाळेच्या अ, सुविधा आणि सगळ्या गोष्टी अशा उच्च प्रतीच्या आहेत. तसं महापालिकेचे सुद्धा अ, मी आभार मानतो आणि फाउंडेशनचे मला म्हणावं तेवढं त्यांचं कौतुक अ, आहे की फाउंडेशन नेहमी अ, गोरगरिबांच्या, कष्टकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उचलत असतो, त्यांचे विविध प्रश्न सोडवत असतो आणि त्यांना मदतीचा हात पुढे करत असतो. आणि आज त्यांनी या शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांनी आता काम करायला सुरुवात केलेली आहे. तर मी त्या अ, शबनम सय्यद आणि त्यांच्या सहकाऱ्यांना शुभेच्छा देतो आणि माझ्या वतीने होईल तेवढे शक्य त्यांच्या पाठीशी मी, माझा पक्ष आणि माझे सहकारी मित्र उभे राहतील अशी ग्वाही देतो आणि त्यांच्या चांगल्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. जय हिंद.
चिंचवड महानगर पालिका, यशवंतराव चव्हाण उर्दू प्राइमरी स्कूल थेरगांव. आज इस स्कूल में SHABNAM NEWS channel की जानिब से आए हुए तमाम मेहमानान का मैं तहे दिल से शुक्रिया अदा करती हूँ. आज वो हमारे स्कूल में आए और उन्होंने पिछले साल जो बच्चे पहले नंबर से कामयाब हुए थे, प्रथम क्रमांक से उत्तीर्ण हुए थे, उन बच्चों को इनाम से नवाजा गया, इनाम दिया गया, बख्शिश दिया गया। और फाउंडेशन की तरफ से मेरे स्कूल में सत्कार होने वाले दो उप शिक्षिका बीबी उस्ताद बीबी हाजरा और बालवाड़ी शिक्षिका नसरीन बानो, इनका भी सत्कार किया गया. उसी के साथ साथ मेरा भी सत्कार किया गया. मैं तहे दिल से उन सब का शुक्रिया अदा करती हूँ और फाउंडेशन का ये काम आगे तरक्की करते रहे ऐसी उम्मीद करती हूँ और दुआ देती हूँ कि वो ऐसे ही समाजी कार्य में आगे बढ़ते रहे और हमारी दुआ उनके साथ है. अल्लाह हाफिज़.
बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा कधीही कोठेही.